श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण, सदा sivalilamrut श्रवण अर्चन सदाशिवाचे. सूत म्हणे शौनकादिका प्रती, जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती, त्यांच्या पुण्यास नाही मिती, त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण, त्यासी वंदिती शक्रादी सुरगण, तो शंकरची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण, शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणून. त्यावरून करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान, असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे 32, मस्तकाभोवते 24, सहा सहा करणी पुण्य विशेष, बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक, सकळ mantra सुफळ देख रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन, रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहास ऐका विषय. काश्मीर देशीचा नृप पावन नामाभिधान भद्रसेन, विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित. प्रजा दायाद भूसुर धन्य म्हणती तोची राजेश्वर, लाच न घेई साचार अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी, पूर्वदत्ते लागिले कामिनी, सुत सभाग्य विद्वान गुणी विशेष सकृते पाविजे. गुरुकृपावंत सर्वज्ञ थोर, शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार, वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार, विशेष सकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान, यजमान साक्षेपी उदार पूर्ण, काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान, दोघासी झाले नंदना शिवभक्त उपजतासी. राजपुत्र नाम सुधर्म, प्रधानात्मजन तारक नाम, दोघे शिवभक्त निस्सीम सावधान शिवध्याने. बाळे होऊनी सदा प्रेमळ, अनुराग चित्ती वैराग्यशीळ, लौकिक संगे ध्रुव अमंगळ, त्यासी संगती ना आवडे त्या. पंचवर्षी दोघे कुवर, लेवविती वस्त्रे अलंकार, गजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळ दोघे जण सर्वालंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती सर्वांगी. आवडी सदा एकांत श्रवण करती sivalilamrut, बोलती शिवनामावळी सत्य पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करीती राव प्रधान यासी का ना आवडे वस्त्रभूषण, करीती रुद्राक्ष भस्म धारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसोनी रुद्राक्ष काढिती, मागुनी वस्त्रभूषण लेवविती, ते सवेची ब्राह्मणासी अर्पिती, घेती मागुनी शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत परी तेन सांडिती आपुले व्रत, राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो उगवला सकृत मित्र, घरासी आला पराशर, सवे वेष्टित ऋषीचे भार अपार सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता, त्रिकाळ ज्ञानी प्रतिसृष्टी करता, जो वशिष्ठाचा नातू तत्वता, राक्षस सत्र जेणे केले. जेवी मनुष्य वागती अपार, तैसेची पूर्वी होते रजनीचर, ते पितृकैवारे समग्र जाळिले सत्र करुनिया. जनमेजय सर्पसत्र केले, ते आस्तिके मध्येच रहाविले, पराशरादी पुलस्तीने प्रार्थिले, मग वाचले रावणादिक. विरंचीस दटावणी क्षण मात्रे, प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे, तेवी पितृकैवारे पराशरे वादी जर्जर पै केले.
ते सांगावी समूळ कथा, तरी विस्तार होईल ग्रंथा, या लागी ध्वनितार्थ बोलिला आता, कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर, ज्याचा नातू होय शुकयोगींद्र, तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार घरा आला जाणूनी. रावप्रधान समोरे धावती, साष्टांग नमुनी घरासी आणती, षोडोपचारे पूजिती भावचित्ती विशेष. समस्ता वस्त्रभूषण देऊन राव विनवी कर जोडून, म्हणे दोघे कुवर रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे. नावडती वस्त्र अलंकार, रुद्राक्ष भस्मावरी सदा भर, वैराग्यशील अनुमात्र, भाषण न करती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर, ना आवडे राजविलास अनुमात्र, गजवाजी आणि समग्र आरूढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करती, हे आम्हासी गूढ पडिले चित्ती. मग ते दोघे कुवर आणून गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसी, जैसे मित्र आणि शशी, तैसे तेजस्वी उपमा तयासी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसूत, म्हणे हे का झाले शिवभक्त, याची पूर्वकथा समस्त ऐक तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम, तेथील वारांगणा मनोरम महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप, पृथ्वी माझी निस्सीम स्वरूप, ललिताकृती पाहुनी कंदर्प, तन्मय होऊनी नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र, तैसे तिजवरी विराजे छत्र, रत्नखचित याने अपार, भाग्या पार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त, चामरे जीवरी सदा ढळत, मणिमय पादुका रत्नखचित, चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास, हिरण्यमय रत्न पर्यंतक राजस, चंद्ररश्मी समप्रकाश, शय्या जिची अभिनव. दिव्याभरणी संयुक्त, अंगी सुगंध विराजित, गो महिषी खिल्लारे बहुत, वाजी गज घरी बहु अस. दास दासी अपार, घरी माता सभाग्य सहोदर, जिचे गायन ऐकता किन्नर, तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकळ नृप डोलाविती मान, तिचा भोगकाम इच्छून भूप सौभाग्य येती धरा. वेश्या असोनी पतिव्रता, नेमिला जो पुरुष तत्वता, त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश्य नव्हे. परम शिवभक्त विख्यात, दानशील उदार बहुत, सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालवित, नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित, ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचक मनी जे जे इच्छित, ते ते महानंदा पुरवित, कोटी लिंगे करवित, श्रावणा मासी अत्यांदरे. ऐक भद्रसेना सावधान, कुक्कुट मर्कट पाळिले प्रीती करून, त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यागार, तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर, कुक्कुट मर्कट त्या समोर, तेथेची बांधी प्रीतीने. करी sivalilamrut पुराण श्रवण, तेही ऐकती दोघे जण, सवेची महानंदा करी गायन, नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यासी सोडून नृत्य करवी कौतुके करून, त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एव तिच्या संगती करून त्यासही घडत असे शिवभजन, असो तिचे सत्व पाहावया लागून सदाशिव पातला. 14 गालाचा वेश धविला, महानंदेच्या सदना आला, त्याचे स्वरूप देखून ते अबला तन्मय झाली तेघवा. पूजा करून स्वहस्तकी त्यासी बैसविल रत्नमंचकी, तो पृथ्वीमोलाचे हस्तकी कंकण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन, म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण, विश्वकर्म्याने निर्मिली जाण, मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागर ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण, येरी होऊन आनंद धन नेम करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण, मीही 32 लक्षणी पद्मिन, 3 दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानिले, सवेची त्याने दिव्यलिंग काढिले, सूर्यप्रभेहुनी आगळे तेज वर्णिले नव जाय. लिंग देखुनी ते वेळी महानंदा तन्मय झाली, म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुनी कोटी कंकणे टाकावी ओवाळुनी. सौदागर म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन, तरी मी अग्निप्रवेश करीन, महाकठीण व्रत माझे. येरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यागारी नेऊन, मग दोघे करीती शयन रत्नखचित मंच. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव, भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्यांच्या आज्ञे करून नृत्यशाळेस लागला अग्न, जन धाव लागले चौकडून, एकची हाक झाली. तीस सावध करी मदनारी, म्हणे अग्नी लागला उठ लवकरी, येरी उठली घाबरी, तव अग्नी वाते चेतला. तैशा माझी उडी घालून कंठपाश त्यांचे काढून, कुकुट मरकट दिगले सोडून, गेले पळवून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र, मग शांत झाला सप्तकर, यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती ते गवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन, महानंदा घाबरी ऐकून, वक्षस्थळ घेत बडवून, म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन, नेमाचा आज दुसरा दिन, मी आपुला देतो प्राण लिंगा कारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविला, आकाश पंथे जाती ज्वाला, सौदागर सिद्ध झाला, समीप आला कुंडाच्या. अति लागवी उमारंग, जो भक्त जन भवभंग, उडी घातली सवेग, ओम नमः शिवाय म्हणून. ऐसे ऐकता महानंदा, बोलविले सर्व ब्रह्मवृंदा, लुटविली सर्व संपदा, कोश समवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण, सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले, रुद्राक्ष सर्वांगी लेऊन, हृदयी चिंतले शिवध्यान, हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी, तैसा प्रगटला कपाळमौळी, दशभुज पंचवदन चंद्रमौळी, संकटी पाळी भक्ताते. माथा जटांचा भार, तृतीय नेत्री वैश्वानर, शिरी झुळझुळ वाहे नीर, भयंकर महाजोगी. चंद्रकळा तयाचे शिरी, निळकंठ कटवांगधारी, भस्म चर्चिले शरीरी, गज चर्म पांघुरला. नेसलासे व्याघ्रांबर, गळा मनुष्य मुंडांचे हार, सर्वांग वेष्टित फणीवर, दशभुजा मिरविती. वरचेवरी कंदुक झेलित, तेवी 10 भुजा पसरोनी अकस्मात, महानंदेसी झेलून धरित, हृदय कमळी परमात्मा. म्हणे झालो मी सुप्रसन्न, महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उतळून, विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत, महानंदा विमानी बैसत, दिव्य रूप पाहुनी त्वरित, नगरा समवेत चालली. पावली सकळ शिवपदी, जेथे नाही आधी व्याधी, क्षुधा तृषा विरहित त्रिशुती, भेदबुद्धी कैची तेथे. नाही काम क्रोध द्वंद्व दुःख, मद मत्सर नाही निशंक, जेथीचे गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे. जेथे सुरतरूंची वने अपारे, सुरभीची बहुत खिल्लारे, चिंतामणीची धवलांगारे भक्ता कारणे निर्मिली. जेथे वसणता बोलती शिवदास, तेथे प्राप्त होय तयास शिवपद सर्वदा अविनाश, महानंदा तेथे पावली. हे कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनास, म्हणे हे कुंवर दोघे निशेष कुकुट मर्कट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारण बाळी विभूती चर्चून, त्यांची पूर्व पुण्य करून सुधर्म तारक उपजले. जे करतील निर्दोष 32 लक्षणी डोळस, शिवभजनी लाविती बहुतास उद्धरतील तुम्हा ते. अमात्य सहित भद्रसेन गुरुसी झाली लोटांगण, म्हणे इतुकेने मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती, हे राज्य किती वर्षे करीती, आयुष्य प्रमाण किती, सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस एवढाची पुत्र आम्हास, परमप्रिय कर राजस प्राणाहुनी आवडे बहु. तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान, तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख, परी तुम्हासी ऐकता वाटेल दुःख, हे सभा सख ऐक दुःखार्णवी पडेल पे. प्रत्यय सदृश्य बोलावे वचन, ना तरी अंगास येते मूर्खपण, तुम्हा वाटेल विषाऊन विशेष ऐसी ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्य वचन बोलावया न करावा अनुमान, तरी तुझ्या पुत्रासी 12 वर्षे पूर्ण झाली असती जाणपा. आजपासून 7वे दिवशी मृत्यू पावेल या समयासी, राव ऐकता धरणीसी मूर्छा येऊनी पडिला. अमात्य सहित त्या स्थानी दुखाग्नीत गेले आहाळूनी, अंतपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोशे. करुनी हाहाकार वक्षस्थळ पिटी नृपवर, मग रायासी पराशर सावध करुनी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठा न सोडू धीर, ऐक ऐक सांगतो विचार, जे पंचभूते नव्हती समग्र, शशिमित्र नव्हते ते, नव्हता मायामय विकार, केवळ ब्रह्ममय साचार, तेथे झाले स्फुरण जागर अह ब्रह्म म्हणून या. ते ध्वनी माया सत्य, तेथोनी झाले महत्तत्व, मग त्रिविध अहंकार होत शिव इच्छे करून या. सत्वांश निर्मिला पीतवसन, रजांश सृष्टीकर्ता द्रुहिण, तमांश रुद्र परिपूर्ण सर्ग स्थित्यंत करविता. विधीसी म्हणे सृष्टी रची पूर्ण, येरू म्हणे मज नाही ज्ञान, मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले. चहु वेदांचे सार पूर्ण, तो हा रुद्राध्याय परम पावन, त्याहुनी विशेष गुह्य ज्ञान भुवन त्रयी असेना. बहुत करी हा जतन, त्याहुनी आणिक थोर नाही साधन, हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्री शंकर स्वय बोले. जे रुद्राध्याय ऐकती पडती, त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग संप्रदाय ऋषीपासून भूतळी आला अध्याय जाण, थोर जपतप ज्ञान त्याहुनी अन्न नसेची. जो अध्याय जपे संपूर्ण, त्याचे दर्शन तीर्थे पावन, स्वर्गीचे देवदर्शन त्याचे घेऊ इच्छिते. जपतप शिवार्चन याहुनी थोर नाही जाण, रुद्र महिमा अगाध पूर्ण किती म्हणून वर्णावा. रुद्रमहिमा वाढिला पार, ओस पडले भानुपुत्र नगर, पाश सोडून यमकिंकर ते हिंडो लागले. मग यमे विधी लागी पुसोन, अभक्ती कृत्या निर्मिली दारुण, तिने कृतर्कवादी भेदी लक्षण त्यांच्या हृदयी संचरली. त्यांसी मत्सर वाढविला विशेष, वाटे करावा शिवद्वेष, तेणे ते जाऊन यमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे दूताप्रती, शिवद्वेषी जे पापमती, ते अल्पायुष्य होती, नाना रीती जाचणी करा. शिव थोर विष्णू लहान, हरिविशेष हर गौण, ऐसे म्हणती जे त्या लागून आणोनी नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे जासी, कुंभी पाकी घालावे त्यासी, रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेन अवधारी, आयुत रुद्रावर्तने करी, शिवावरी अभिषेक धार धरी, मृत्यू दुरी होय साच. अथवा शतघट स्थापून, दिव्य वृक्षाचे पल्लव आणून, रुद्रे उदक अभिमंत्रून अभिसिंचन पुत्रा करी. नित्य 10 सहस्र आवर्तने पूर्ण, क्षोणी पाळा करी सप्तदिन, राय धरिले दृढ चरण, सद्गद होनी बोलत. सकळ ऋषी रत्न मंडित पदक, स्वामी तू त्यात मुख्य नायक, काळ मृत्यू भय शोक, गुरु रक्षी त्यापासून. तरी त्वा आचारत्व करावे पूर्ण, तुझ सवे जे आहेत ब्राह्मण, आणिक सांगती ते बोलावून, आताची आणि तो आरंभी. मग सहस्र विप्र बोलावनी, ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्ती पूर्ण, न्यास ध्यानयुक्त पडून गुरुपासून जे आले. परदारा आणि परधन, ज्यासी वमनाहुनी नीच पूर्ण, विरक्त सुशील गेलिया प्राण, दृष्ट प्रतिग्रह न करी. जे शापानुग्रह समर्थ, सामर्थ्य चालून देती मित्ररथ, किंवा साक्षात अवमानाथ पुढे आणून उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपिता घेऊन, सहस्र घट मांडून अभिमंत्रोनी स्थापिले. स्वधरणीचे सलील भरले पूर्ण, त्यात अम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जिनले ब्राह्मण, अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्र संख्या झाले दिवस, सातवे दिवशी मध्यान्ही आला चंडांश, मृत्यू समय येता धरणीस, बाळ मूर्छित पडियला. एक मुहूर्त निश्चेष्टित, चलनवलन राहिले समस्त, परम घाबरला नृपनाथ, गुरु देत नाभिकारा. रुद्रोदक शिंपून सावध केला राजनंदन, त्यासी पुस्ती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर, उद्व जटा कपाळी शेंदूर, विक्राळ दाढा भयंकर, नेत्र कंदीगारा सारिखे. तो मज घेऊन जात असता, चौघे पुरुष धावनी आले तत्वता, पंचवदन दशमुख त्यांची साम्यता, कमळ भवांडी दुजिनसे. ते तेजे जैसे गपस्ती, दिगंततम संवारिती, भस्म अंगी व्याघ्रांबर दिसती, दश हस्ती आयुधे. ते महाराज येऊनी मज सोडविले तोडोनी बंधन, त्या काळपुरुषासी धरून करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर, भद्रसेन करी जय जयकार, ब्राह्मणासी घाली नमस्कार, आनंद अश्रू नेत्री आले. अंगी रोमांच दाटिले. मग विप्रचरणी गडबडा लोळे, शिवनाम गर्जत तये वेळे, देवसुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर, डंक गरजे अवघ्यात थोर, मुखद्वयाची महासुस्वर, मृदंग वाद्ये गर्जती. अनेक वाद्यांचा गजर, शिवलीला गाती अपार, शृंगे बुंगे कहाळ थोर, सनया अपार वाजिती. चंद्रानना धडकती भेरी, नादन माय नभोदरी, असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे. षडस अन्य शोभिवंत, अलंकार दिव्य वस्त्रे देत, अमोलिक वस्तू अद्भुत, आणूनी अर्पी ब्राह्मणासी. दक्षिणे लागी भांडारे मुक्त केले राजेंद्रे. म्हणे आवडे तितके भरा एकसरे, मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त, पुरे पुरे हेची ऐकली मात. धनभार झाला बहुत, म्हणून सांडिती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षदा, विजय कल्याण हो तुझ्या सुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी, की काशी क्षेत्रावरी स्वधर्मिणी, की क्षेतोत्पल्ले मुडानी रमणलिंग अर्चिजे, की निर्दयवासी सापडे चिंतामणी, की क्षुदिता पुढे क्षीराग्नी धावनी. तैसा कमलोद्भव नंदन ते क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन औत्तानपादी कया हृदय रत्न, हे शिष्य ज्यांची त्रिभुवनी जाण, वंद्य जे का सर्वाते. जो चतुष्षष्टी कळा प्रवीण निर्मळ, चतुर्दश विद्या करत अमळ, ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा. हे कमल भवांड मोडोनी पुन्हा सृष्टी करणार मागुतेनी, अन्याय विलोकिता नयनी दंडे ताडील शक्रादिका. तो नारद देखोनी तेच क्षणी, कुंडातुनी मूर्तिमग्न निघे अग्नी, दक्षिणाग्नी गाह्यपत्य अहवनी उभे ठाकिले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन, धावनी धरिती चरण ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्य सुमने षोडोपचारे पूजिला नारद मुनी. राव उभा ठाके कर जोडुनी, म्हणे स्वामी अतींद्रिय दृष्टा तू, त्रिभुवनी गमन सर्व तुझे, काही देखिले सांगा अपूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिव दूत चौघे देखिले. दशभुज पंचवदन तिही मृत्यू नेला बांधून, तुझ्या पुत्राचे चुकविले मरण, रुद्र अनुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला, मज देखता मृत्यूसी पुसू लागला. शिवसुत ऐकाते तू कोणाच्या आज्ञेवरून आणि तो होतासी भद्रसेन नंदन, त्यासी 10,000 वर्षे पूर्ण आयुष्य असे निश्चय. तो सार्वभौम होईल तत्वता, रुद्र महिमा तुझ ठाऊक असता, शिव मर्यादा उल्लंघुनी तत्वता कैसा आणीत होतास. तव चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन, पत्रिका पाहिली वाचून, तव 12 वर्षी मृत्युचिन्ह गंडांतर थोर होते. हे महत्पुण्य निरसुनी सहज 10,000 वर्षे करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वपराधे कष्टी बहु. मग उभा ठाकूनी कृतांत कर जोडूनी सवन करीत, हे अपर्णाधव हिमनगजा मात, अपराध न कळता घडला हा. ऐसे नारद सांगता ते क्षणी, राये पायावर घातली लोळणी, आणि सहस्र रुद्र करुनी मोहोत्साह करीत असे. शतरुद्र करिता निशेष, शतायुषी होय तो पुरुष, हा अध्याय पडता निर्दोष, तो शिवरूप याची देही. तो तेथेची झाला मुक्त, त्याच्या तीर्थे तरती बहुत, असो यावरी ब्रह्मसुत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राये शतपद्मधन देऊन, तोषविला गुरु संपूर्ण ऋषी सहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पडती, त्यासी होय आयुष्य संतती, त्यासी काळ न बाधे अंती, वंदोनी नेती शिवपदा. दशशत कपिला दान ऐकता पडता घडे पुण्य, केले असेल भक्ष भक्षण सुरापान ब्रह्महत्या. एव महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता, हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष, आयुष्यहीन लोकास अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्म पुत्रासी राज्य देऊन, युवराज्य तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधाना समवेत राव जाणा, जाता झाला तपोवना, शिव अनुष्ठान रुद्रधाना करिता महारुद्र तोषला. विमानी बैसोनी तरित राव प्रधान नेले मिरवित, विधिलोकी वैकुंठी वास भौत स्वेच्छे करुनी राहिले. शेवटी शिवपदासी पाहून राहिले शिवरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्राचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्र समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार. मृत्युंजय जपा रुद्रानुष्ठान त्यासी न बाधी ग्रह पीडा विघ्न पिशाच बाधा रोग दारुण न बाधेची सर्वताही. येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुष्य तामस. हे निंदी तो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यासी प्रसवनी वांज झाली माता त्यासी संगती न धरावी तत्वता. त्यासी संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपुल्या गृहासी न आणावे आपण त्याच्या सदनासी न जावे. ते त्याजावे दिवे भावे जेवी सुशीळ हिंसक गृह. तो प्रत्यक्ष भक्षित विष जे मूर्ख बैसती त्याचे पंक्तीस त्यासी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. असो सर्व भावे निश्चित अखंड पाहावे sivalilamrut हे न घडे तरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्य रुद्र केल्याचे पुण्य त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रगटेल. अपर्णा हृदयांबज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद जो जगदानंद मूळकंद अभंग न विटे कालत्रयी. sivalilamrut ग्रंथ प्रचंड कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड एकादश अध्याय गोढा. इति एकादश अध्याय समाप्त. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु.